आमच्या मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी S News channel आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. हुपरी येथील अप्पासाहेब नाईक दादा पैसा फंड शेतकरी सहकारी बँकेच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत सहावं पुष्प गुंफताना जगावे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, लढावे छत्रपती संभाजी महाराजांसारखे या विषयावर मधुकर पाटील बोलत होते. रयतेचे राज्य निर्माण हो- निर्माण करण्याचे संस्कार लहानपणापासूनच जिजाऊ मातेनं दिले होते, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. पारखी लोकांना स्वराज्यात सामील करून घेतलं. यामुळे जीवाला जीव देणारी माणसं निर्माण झाली. शत्रूच्या सुनेला आईची उपमा देणारा जगातील पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज, असं मत इतिहास अभ्यासक माननीय मधुकर पाटील यांनी व्यक्त केलं. ते बोलताना म्हणाले की शिवाजी महाराजांनी उत्तम नियोजन, व्यवस्थापन व जगण्यातील साधेपणा शिकवला. स्वराज्यासाठी प्राणांची बाजी लावणारे जीवा महाला, मदारी मेहतर, शिवा काशीद, तानाजी मालुसरे यांची निष्ठा पाहिली तर यातून मराठे पळून जाऊन मरणे मराठ्यांची संस्कृती नाही, तर लढून मरणे ही महाराष्ट्राची संस्कृती असल्याचं नमूद केलं. स्वागत अप्पासाहेब देसाई यांनी केलं. आभार बाळासाहेब चोपडे यांनी मानले, तर सूत्रसंचालन पी आर ओ शिवाजी पाटील यांनी केलं. यावेळी चेअरमन अण्णासो भोजे, एम डी शिवराज नाईक, संचालक विलासराव नाईक, अरुण कांबळे, श्रीकांत नाईक, आनंदराव उल्पे, तेजस्विनी नाईक, शाखा सल्लागार प्रकाश पाटील, शिवगोंडा आवटे, मॅनेजर येळवडे, असिस्टंट मॅनेजर गजानन माळी, शिरीष आवटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून साई साई आवटे.